2 वर्षापूर्वी प्रदर्शित झालेल्या गब्बर चित्रपटातील कथा Aurangabad त अस्तित्वात आली. सिटी स्कॅनसाठी घाटीत आणलेल्या रुग्णाला डॉक्टर उपचारासाठी दाखल करून घेतले नसल्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
शुक्रवारी सुमित शिंदे याचा अपघात झाला होता. त्यामुळे त्याला सिटी स्कॅनसाठी घाटीत आणण्यात आले होते. यावेळी घाटीतील डॉक्टरांनी सिटी स्कॅनची आवश्यकता नाही असे म्हणत त्याचे एक्सरे काढला. एक्सरे तपासल्यानंतर डॉक्टरांनी तो गंभीर नसल्याचं सांगत त्याला डिस्चार्ज केलं. पण नातेवाईक त्याला घरी घेऊन जात नसल्याने डॉक्टरांनी सुरक्षा रक्षकाच्या मदतीने त्यांना बाहेर हाकलून देण्याची धमकी दिली. अखेर शनिवारी पहाटे 3:15च्या सुमारास शरदसह नातेवाईकांना हाकलून लावले. शरद प्रतिसाद देत नसल्याने नातेवाईक उपचाराची मागणी करत होते. पहाटे 3:30च्या सुमारास शरदच्या नातेवाईकांना आत बोलवून घेत त्यांच्यावर उपचार सुरू केले. हा सर्व प्रकार घाटीच्या अपघात विभागातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. त्याच्यावर सकाळी 5:55 डॉक्टरांनी उपचार केले. यानंतर त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे घोषित केले.
आणि हा रुग्ण आपल्या अपघात विभागामध्ये रात्री 12:20 दाखल झाला. रात्री 12:20 दाखल झाल्यानंतर सर्जरीचं युनिट 1 जे असतं आपलं पथक शल्यचिकित्साशास्त्राचं, त्या विभागात त्या पथकात काम करणारे जे निवासी डॉक्टर आणि वरिष्ठ डॉक्टर होते त्या विभागातील डॉक्टरांनी या रुग्णाची तपासणी केली आणि तपासणी करत असताना ह्या रुग्णाला मध्यंतरीच्या काळात एक CT scan नावाचं एक इन्व्हेस्टिगेशन आवश्यक असतं. CT स्कॅनला पाठवलं असताना ह्या रुग्णाला CT स्कॅनच्या करत असतानाच त्याची प्रकृती अस्थिर झाली आणि तो अतिशय झटके वगैरे द्यायला लागला. त्यामुळं याचं CT scan व्यवस्थितरित्या पार पडू शकलं नाही आणि त्याला परत मग कॅज्युअल्टीत आणून या रुग्णाला आपण ट्रॉमा केअर युनिट जे आहे, जो वार्ड आहे असं रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटचा, त्या वॉर्डामध्ये आपण दाखल केलं आणि परंतु प्रयत्नांची शर्थ केलेली असताना सुद्धा हा रुग्ण सकाळी 7 वाजता दगावल्याची नोंद ऑफिस रेकॉर्डवर आहे.
या प्रकारामुळे नातेवाईक प्रचंड संतापले. त्यांनी डॉक्टरवर कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी मागणी केली. यामुळे घाटीत तब्बल 4 तास गोंधळ सुरू होता.
जेव्हा इथं आलो तर यांनी इथं काहीच केलं नाही. इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा फॉर्म वगैरे भरून जेव्हा कॅज्युअलिटीमध्ये गेलो तर त्यांनी सांगितलं याचं एक्सरे, सोनोग्राफी आणि CT scan करा. तर आम्ही मग बऱ्याच वेळानंतर म्हणजे खूप जवळपास 1-1.5 तासानंतर सांगितलं. मग त्यांनी आम्हाला ते फॉर्म दिल्यानंतर आम्ही एक्सरे केला. एक्सरे केल्यानंतर CT scan करायला इकडं बाजूला गेलो, पण तो खूप हालचाल करत होता ना असं, त्याच्यामुळे CT scan काही करता नाही आलं. आणि त्या डॉक्टरनं मग लिहून दिलं की उद्या सकाळी आपण CT scan करू, याला काही प्रॉब्लेम नाही. आणि नंतर परत आम्ही सोनोग्राफी केली. सोनोग्राफी करून मग ते दोन्ही रिपोर्ट, एक्सरेचा रिपोर्ट आणि सोनोग्राफी रिपोर्ट घेऊन कॅज्युअलिटीमध्ये गेलो आणि तिथं पण त्या डॉक्टर दाखवायला लागलो. पण त्यांनी काही खूप वेळानंतर ते बघितलं आणि बघितल्यानंतर त्या फॉर्मवर लिहून दिलं का याला काही प्रॉब्लेम नाही, याला तुम्ही घरी घेऊन जा. तर म्हटलं सर त्याच्यात कानातून रक्त येऊ लागलं, त्याच्यात तोंडातून रक्त येऊ लागलं, तर त्याला काहीतरी उपचार करा. तर ते म्हणे नाही नाही म्हणे याला काही झालेलं नाही म्हणे, याला घरी घेऊन जा म्हणे. म्हणलं सर आम्ही खेड्यातून आलेलो आहे, आम्ही याला काय कसं घेऊन जाणार, आता कशात घेऊन जाणार? तर रात्रभर राहू द्या, पेशंटला राहू द्या, आम्ही बाहेर थांबतो, तर राहू द्या. तर त्यांनी काही ऐकलंच नाही आणि म्हणजे त्यांनी असं पेशंटकडे पण पाहिलं नाही काही. आणि नंतर त्यांनी आम्हाला अक्षरशः सिक्युरिटी बोलवली आणि याला बाहेर काढा म्हणे. तर आमचं काय म्हणणं आहे का यांनी म्हणजे तो पेशंट जोपर्यंत जिवंत होता तोपर्यंत त्याला काहीच केलं नाही, मेल्यानंतर त्यांनी त्याच्यावर उपचार सुरू केले.
सकाळी 9:30च्या सुमारास नातेवाईक अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी यांना भेटले. त्यांनी डॉक्टरवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तणाव मावळला. यानंतर शरदच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली.